अशातच आता PM kisan सन्मान निधीच्या हप्त्यात वाढ होण्याची शक्यता आहे. या योजनेअंतर्गत सरकार शेतकऱ्यांना दरवर्षी सहा हजार रुपयाची आर्थिक मदत देते. मात्र आता बजेटमध्ये ही रक्कम दहा हजार रुपयापर्यंत वाढेल अशी अपेक्षा आहे. शेतकरी मित्रांनो, याबाबत आपण सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. त्या अगोदर चॅनलवर नवीन असाल तर लाईक आणि सबस्क्राईब आणि शेअर करायला कृपया विसरू नका, जेणेकरून बाकीचे शेतकरी आपल्या चॅनलला जुळतील. देशात गेल्या काही काळापासून महागाईचा सतत वाढ होत आहे. याचा परिणाम थेट शेतीवर पाहायला मिळाला. त्यामुळे दरवर्षी शेतकऱ्यांना दिली जाणारी रक्कम ही पुरेशी नाही. त्यामुळे सरकारने अर्थसंकल्पात पंतप्रधान किसान योजनेअंतर्गत देण्यात येणारी रक्कम ही वाढवली जावी अशी शेतकऱ्यांची अपेक्षा आहे. तसेच शेतकरी शेतीमध्ये अधिक चांगली गुंतवणूक करतील व ग्रामीण भागातील अर्थव्यवस्था मजबूत होईल असे तज्ज्ञांचे म्हणणे आहे. दिलेल्या माहितीनुसार केंद्र सरकार PM kisan योजनेअंतर्गत ही रक्कम सहा हजार रुपयावरून थेट दहा हजार रुपयेपर्यंत करण्याचा विचार केंद्र सरकार करत आहे. मात्र अद्याप या संदर्भात कोणताही अंतिम निर्णय झालेला नाही किंवा सरकारने कोणतीही अधिकृत माहिती दिलेली नाही. आगामी अर्थसंकल्पाकडे सर्व शेतकऱ्यांचे लक्ष लागलेले आहे. शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक आणि सबस्क्राईब आणि शेअर करायला कृपया विसरू नका. धन्यवाद.